नमस्कार.
आता हा आपला कोबीचा प्लॉट आहे, किती एकरचा आहे?
हे अर्धा एकर प्लॉट आहे कोबीचा. जेव्हासाठी आपण सॉईल चार्जर वापरला, अनुभव गवत येत नाही आणि लावलं का लगेच त्याची मुळे चालू झाली कोबी. 20 लिटर पंपाला 1 लिटर सॉईल ओतलं, 3 पंप अर्धा एकरात मारलं.
आधी?
लावायच्या आधी कोबी लावून झाला, चिटक लावी लगी आणि 15-20 दिवसांनी खुरपण असते, ती खुरपणच केलं नाही आपण, महत्वाचं.
काय सांगता?
हा, गवतच आलं. परत मग 20-25 दिवसांनी अजून मधनं तसंच मारलं पंपाने. कोबीवर जाऊ दिला, मधनं असं सऱ्या मारल्या.
सऱ्या मारले, हां.
सरीला अजिबात गवतच आलं नाही.
आता आपण इथं सरी सुद्धा बघू शकतो, बरोबर? इथं गवत काहीच नाही.
गवतच आलं.
बरोबर, एकदम क्लीन आहे.
एकदम.
ओके.
खुरपण केलं नाही अजिबात.
खुरपण काहीच नाही.
काय खुरपण म्हणजे कसलंच नाही. खूप फ्रेश आहे, आळी नाही विशेष म्हणजे.
कुठंच नाही.
कुठं आळी आळी अजिबात नाही.
म्हणजे पूर्ण डोस वापरला वैदिकचा.
पूर्ण वापरला, वैदिकचा पूर्ण वापर.
तुम्ही डोस टाकलाय, बरोबर आहे?
टाकला इथं.
म्हणजे पूर्ण मुळे ऍक्टिव्ह झाली, बरोबर?
पूर्ण मुळे ऍक्टिव्ह झाली हवा.
म्हणजे जिथं डोस टाकलाय तिथं मुळे आलेली पूर्ण.
मुळे आलेली.
कुठंच बारीक मोठा नाही ना?
बारीक मोठा अजिबात नाही.
पान बी एकदम हिरवगार आहे.
हिरवगार आणि आळीला आळी म्हणून नाही, इतर शेतकऱ्यांनी वापर करावा. सॉइलचा तरी वापर केल्यावरच कळते. सॉइल वापर केल्यावर गवत कनगन येते, गवतच येत नाही.
गवत येत नाही, म्हणजे पूर्ण नायट्रोजन लेवल कमी होऊन जाते.
हा, नायट्रोजन लेवल कमी झाली का ऑटोमॅटिक. पावसाळ्यात तर अवश्य वापरावं.
ओके, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.